कधी हातात हातोडा घेऊन तर कधी पत्रकार परिषदेत कोणा नेत्यावर केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपाचे पेपर दाखवत उद्धव ठाकरे, अनिल देशमुख, अनिल परब, संजय राऊत या महाविकास आघाडीतील नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करून झोप उडवणारे भाजपचे माजी खासदार kirit somyya यांना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. परंतु kirit somyya यांनी हे पद स्वीकारण्यास नकार दिला. का सोमय्यांनी पद स्वीकारण्यास नकार दिला तेच आपण पुढील काही मिनिटात पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, भाजपामध्ये पक्ष नेतृत्व ज्या गोष्टी सांगतं त्या नेते आणि कार्यकर्त्यांना कराव्याच लागतात. मात्र असं असताना भाजप नेते सोमय्या यांनी दिलेली जबाबदारी थेट धुडकावून राज्यातील नेतृत्वालाच खडे बोल सुनावले आहेत, ज्यामुळे भाजपमध्ये एकच खळबळ उडाली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने आज निवडणूक व्यवस्थापन समिती तयार केली, ज्यामध्ये निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून kirit somyya यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र आपली ही नियुक्ती न विचारता करण्यात आली असं म्हणत सोमय्या यांनी एक खरमरीत पत्रच भाजप नेतृत्वाला लिहिलं आहे. आत्तापर्यंत भाजपमध्ये नाराजी ही बंद दाराआड व्यक्त केली जात होती. मात्र आता kirit somyya यांनी अगदी उघड उघड हे पत्र लिहून नाराजी व्यक्त केली आहे. एवढंच नव्हे तर आपल्याला पक्ष नेतृत्वाला खडे बोलही सुनावले आहेत. आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून माझ्या नावाची मला न विचारता घोषणा केली. ही पद्धत चुकीची आहे, मला अमान्य आहे. आपण यासाठी अन्य कोणाची तरी नियुक्ती करावी. अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी भाजपा शिवसेना यांची ब्ल्यू हॉटेल वरळी येथे झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेतून श्री उद्धव ठाकरे यांच्या आग्रहामुळे भाजप नेत्यांनी मला पत्रकार परिषद सोडून जाण्याचे निर्देश दिले. तेव्हापासून आजपर्यंत मी भाजपाचा एक सामान्य सदस्य, कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. मधल्या काळात ठाकरे सरकारचे घोटाळे काढण्याची जबाबदारी मी स्वीकारली होती. माझ्यावर तीन वेळा जीवघेणे हल्लेही झाले, तरीही मी जबाबदारी पार पाडली. हे गेली साडेपाच वर्ष मी सामान्य सदस्य म्हणून करत आहे. आपण माझ्यावर प्रेम करत आहात ते पुरेसे आहे. या विधानसभा निवडणुकीसाठी मी स्वतःला पूर्णपणे झोकून दिला आहे. मी काम करतो आहे आणि करीत राहणार आहे. आपल्या या समितीचा मी सदस्य नाही. आपण व प्रदेशाध्यक्षाने पुन्हा अशा प्रकारची अवमानास्पद वागणूक देऊ नये.
अशी विनंती करतो. तर मंडळी, kirit somyya यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी करता ते इच्छुक होते, परंतु भाजपाने उमेदवारी दिली नाही, म्हणून सोमय्या यांनी नाराजीतून आत्ता देऊ केलेलं पद स्वीकारण्यास नकार दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.